नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आपण आज जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळते. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभाव हे खाली आलेले होते, परंतु आता टोमॅटो बाजारभाव तडकायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर पूरजन्य परिस्थिती तयार झालेली आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील भाजीपाला मार्केटवरती झालेला आहे आणि भाजीपाल्याला चांगले मार्केट मिळण्याची शक्यता आहे. टोमॅटो आता जो आहे 40 रुपयापर्यंत आज रायगड या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल गेलेले आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी 25, 30, 35 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. टोमॅटो मार्केट रेट टुडे आजचा सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट या ठिकाणचं आपल्याला टोमॅटो मार्केट रेट जाणून घ्यायचा आहे. पुणे जो आहे 296 क्विंटल आवकले 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पुणे शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर जो आहे 16 ते 22 रुपये पुणे या शहरामध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता अमरावती 100 क्विंटल आवकले 2200 ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे 22 ते 28 रुपये अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर 415 क्विंटल आवकले 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 10 ते 25 रुपये आपल्याला कोल्हापूर शहरामध्ये पाहायला मिळतो. यानंतर रायगडमध्ये 956 क्विंटल अवकाळी 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रायगड शहरामध्ये सरासरी दर जो आहे 3500 ते 4000 रुपये आहे. नागपूरमध्ये 600 क्विंटल अवकाळी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूरमध्ये आहे. सरासरी दर 25 ते 30 रुपये नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अहिल्यानगर मार्केट 875 क्विंटल अवकाळी 670 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगरमध्ये सरासरी दर 6 ते 22 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर 3000, पुणे 2200, त्याचबरोबर रायगड 4000, सातारा 2000, सातारा 2000, सोलापूर 1900, सोलापूर 1500, सोलापूर 1800, ठाणे 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचं अहिल्यानगर 2200, अमरावती 2800, कोल्हापूर 2500, त्याचबरोबर नागपूर 2850, नागपूर 3000, पुणे 2200 रुपये, पुणे खडकी 2000, रायगड 4000 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.